बारामतीतील नटराज कला दालनामध्ये ज्येष्ठ नेते अजितदादा पवार यांच्या प्रेरणादायी जीवनप्रवासाचे जिवंत दर्शन घडवणारे दुर्मिळ छायाचित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. बालपणापासून ते राज्याच्या नेतृत्वापर्यंतचा त्यांचा राजकीय, सामाजिक आणि वैयक्तिक प्रवास या छायाचित्रातून उलगडण्यात आला आहे. शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय, विकासकामांची दूरदृष्टी, जनतेशी असलेली थेट नाळ आणि कठोर परिश्रमांचे दर्शन या प्रदर्शनातून घडते. त्यांच्या आवाजामध्येच त्यांनी उलगडलेल्या काही गोष्टी आपल्याला या प्रदर्शनातून ऐकायला मिळत आहेत.
साहेब, निरोप घेतो. दादाची ड्युटी संपली. सुनेत्रा, आज अर्ध्या वाटेवर फार चुकली ग. तू संसाराचा गाडा खंबीरपणे ओढला म्हणून मी बाहेर लोकांसाठी धावू शकलो. पार्थ, जय, युगेंद्र, रोहित, रोहित काय रे ते केस किती वेळा सांगायचं ते नीट कर, जरा टाय लावून घे आणि शर्टाचं बटन लाव आधी नीट. तू नेहमी म्हणायचास ना, दादांचं भावकीपेक्षा गाव खंबीर व्हावं लागेल. पोरांनो, ही पवारांची तिसरी पिढी सुद्धा कामाची माणसं म्हणूनच ओळखली गेली पाहिजे. सुनेत्रा, सुप्रिया ही पोरं आता मोठी झाली असली तरी त्यांच्यावरचा तुमचा हात काढू नका. त्यांना पवारांचा संस्कार आणि कामाचा ध्यास दोन्ही द्या. सुप्रिया, राजकारणात आपण वेगवेगळे झेंडे घेतले, वेगवेगळे रस्ते निवडले, पण आपल्या रक्षाबंधनची गाठ कधीच सैल पडली नाही हे तुलाही माहिती आहे आणि मला. साहेब, आज पहिल्यांदा तुमचा हा पठ्ठा वेळेत नाही पोहोचू शकला. निघालो तर वेळेतच होतो, पण आज नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. तुम्ही मला बोट धरून चालायला शिकवलं आणि मी थेट धावायलाच लागलो. कधी तुमच्या पुढे गेलो असेल तर ती सुद्धा तुमचीच पुण्याई होती. सुप्रिया, आता साहेबांना सांभाळण्याची आणि त्यांची काळजी घेण्याची पूर्ण जबाबदारी तुझी आहे. पार्थ, जय, सांभाळा स्वतःला. साहेब, निरोप घेतो. दादाची ड्युटी संपली. अरे बेट्यानो, इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी ajitpawar म्हणतात. पण गड्यानो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबला. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं आहे. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी. निरोप घेताना मन खूप जड पण एक समाधान आहे.
शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच काम करेन. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी माझे हातपाय कायमचे विसावे. पण मला अभिमान वाटतो की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा.
नटराज कलादालनामध्ये या ठिकाणी आपण बघितलं की अजित पर्व या नावाचं अजितदादांच्या छायाचित्राचं प्रदर्शन गेले 2 दिवस या ठिकाणी सुरू आहे. याच्यामध्ये हे जे वास्तू आहे हीच मुळे अजितदादांनी निर्माण केलेली आहे. कला दालन हा त्यांचा कन्सेप्ट होता आणि मग या कलादालनामध्ये हे जे प्रदर्शन आहे छायाचित्राचं, याच्यामध्ये निवडकच छायाचित्र आहेत. 170 छायाचित्र आहेत, ज्याच्यामध्ये दादांचे आपण विविध भावमुद्रा म्हणजे क्लोजअपच्या माध्यमातून आणि काही फॅमिली फोटोग्राफ्स, कारण अजितदादांचे जे फोटो आहेत किंवा काम करतानाचे साधारणपणे लोक व्हिडिओज किंवा फोटो पाहतात, त्याच्यामध्ये एक साधारणपणे असं दिसतं की एक कणखर, त्याच्यानंतर कायम चेहऱ्यावर कामाचा ताण, नंतर थकलेला चेहरा अशा विषयामध्ये. परंतु अजितदादांच्या आणखीन एक वेगळं रूप, मनामागचं मन वेगळं होतं, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की अनेक छायाचित्राच्या माध्यमातून ते या ठिकाणी प्रतीत होत आहे. कारण कौटुंबिक काही प्रसंग असू द्यात, घरातले असू द्यात किंवा थोडं फोटो सेशन करून किंवा वेगळ्या मूडमध्ये काढलेले फोटो असू द्यात, त्या भावमुद्रा दादांच्या बारामतीकरांच्या समोर याव्यात. कारण गेल्या आज बघितलं की आपण 10 ते 12 दिवस झाले आणि बारामतीकर त्या धक्क्यातून अजून सावरायला तयार नाही आणि अंतिम दर्शन दादांचं कुणाला झालं नाही. या फोटोच्या प्रदर्शनाच्या माध्यमातून परत एकदा दादांचं दर्शन आणि ही जी प्रतिमा या ठिकाणी स्थापन केली ते बारामतीकराला होतंय आणि बारामतीकर आपल्या भावना या प्रदर्शनामध्ये येऊन व्यक्त करतायत आणि आपल्या डोळ्याने पाहतायत, हीच याच्या मागची भावना आहे.
अजितदादांचे विविध छटा दाखवणारे हे प्रदर्शन नक्कीच अनेकांसाठी प्रेरणादायी असून प्रत्येकाच्या मनात घर करणारे असेच आहे.